नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. जुना कलेक्टर ऑफिस बाबा बंगाली परिसरातील निकृष्ट कामांवर नागरिक संतप्त, प्रशासन ठप्प, राष्ट्रवादीचे अल्तमश जरीवाला आक्रमक. जुना कलेक्टर ऑफिस बाबा बंगाली परिसरात महानगरपालिकामार्फत सुरू असलेल्या कामांमध्ये अत्यंत निकृष्ट दर्जा असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. ड्रेनेज लाईनसाठी खोदण्यात आलेले खड्डे अनेक ठिकाणी पुन्हा भरून काढण्याची कोणती व्यवस्था न केल्याने ते उघडे आहेत. परिणामी नागरिक अंधारात किंवा घाईत या खड्ड्यांमध्ये पडून गंभीर जखमी झाले आहेत. या परिसरात प्रांताधिकारी कार्यालय व तहसीलदार कार्यालय असल्याने पूर्ण जिल्ह्यातून रोज हजारो नागरिक येथे ये जा करतात. मात्र रस्त्यावरची उघडी माती, धूळ व अस्ताव्यस्त कामांमुळे परिसरात प्रचंड अस्वच्छता पसरली असून नागरिकांच्या आरोग्यास गंभीर धोका निर्माण झाला आहे. कार्यालयीन कामकाजासाठी येणाऱ्या महिला, वृद्ध नागरिक व विद्यार्थ्यांना यामुळे मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. नागरिकांच्या तक्रारींची गंभीरता लक्षात घेऊन अनेक वेळा महानगरपालिका आयुक्त व संबंधित इंजिनियर निंबाळकर यांना लेखी व मौखिक स्वरूपात तक्रार करण्यात आली, तरीही कोणती ठोस दखल न घेणे हे प्रशासनाचे निष्क्रिय व उदासीन वृत्तीचे उदाहरण आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अल्तमश जरीवाला यांनी प्रशासनावर तीव्र आक्रमक भूमिका घेत पुढील महत्त्वाचे प्रश्न जिल्हाधिकारी साहेबांसमोर उपस्थित केले आहेत. यावेळी सोबत सामाजिक कार्यकर्ता एजाज कुरेशी, आकाश घ्यायथिळक तसेच रिजवान शेख, हबीब खान, इक्बाल कुरेशी, अझहर खान, सलीम मोमीन, असरार खान तसेच आदी परिसरातील नागरिक यावेळी उपस्थित होते. नागरिकांना 7-8 महिन्यापासून या निकृष्ट कामांमुळे त्रास होत आहे. खड्ड्यांमुळे अपघात होत आहे. धुळीमुळे आरोग्य धोक्यात आले आहे. तरी सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालय या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष का करत आहे? त्यांनी मागणी केली की परिसरातील सर्व निकृष्ट कामांची तपासणी करावी, उघडे खड्डे तात्काळ बुजून रस्ते सुरक्षित करावेत, धूळ व माती नियंत्रणासाठी त्वरित उपाययोजना कराव्यात आणि संबंधित अधिकारी व ठेकेदारांवर कठोर कारवाई करण्यात यावी. अल्तमश जरीवाला यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की नागरिकांचे जीव धोक्यात घालणाऱ्या कामांविरुद्ध तातडीने कारवाई न झाल्यास आम्हाला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. या गंभीर मुद्द्यावर प्रशासनाची पुढील प्रतिक्रिया काय असणार याकडे आता संपूर्ण नगरकरांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
काम हे पाईपलाईनचं इथला, पण ह्याच्यात काय सुधारणा होऊ राहिली नाही. हे असेच खड्डे ठेवले, धुळीचा सम्राट झाला. त्यांना म्हणलं लेवल तरी करा, काहीतरी त्याला हे करा, पण ते काय हे नाही केलं त्यांनी. मागं जे चेंबर बांधले त्याचे इटा इतके बोगस आहे का त्याच्यावर पाय ठेवला तर तुटत आहेत ते इटा. आणि ते त्यांनी काय केलं, समजा रिजेक्ट माल चेंबरला लावलेला आहे, ते चेंबर कधी पण बसू शकते. आजच त्याला परत उघडून त्याला काहीतरी नियोजन लावून परत चालू करून घ्या हे काम.
हे खड्डे एवढे झाले की लोक पडू राहिले गाडी घेऊन खाली. लोकांना त्रास होऊ राहिला धुळीचा. ते लोक आजारी पडू राहिले. पैसे आणायचे कुठून माणसानी? एकदा छातीत धूळ बसल्यावर काय करायचं माणसानी? इथं एवढे मोठे ऑफिस आहे, कलेक्टर ऑफिस आहे, प्रांत ऑफिस आहे इथं.
नमस्ते साहब, यहाँ पर बहुत बड़े बड़े खड्डे हो गए हैं. गाड़ी जाने को भी तकलीफ हो रही है. 2-3 औरतें गाड़ी के ऊपर से गिर गई थी नीचे, उनके कमर को झटका बैठा. हमने 2-3 टाइम उनको बोले कि भाई यहाँ के खड्डे को खड्डे मुचाओ, लेकिन वो मुचा रहे नहीं. सारी धूल धूल हो गई है, लोगों को तकलीफ हो रही जाने आने को. तो इसका बंदोबस्त करने का बोलो उनको साहब.
आज आपण पाहू शकतो का जुना कलेक्टर ऑफिस बाबा बंगाली येथे अत्यंत वाईट परिस्थिती, भयंकर परिस्थिती इकडं पाहायला भेटते आपल्याला. इकडं महापालिकेचं जे ड्रेनेजचं काम जे चालू होतं ते गेल्या 6 महिन्यापासून याच्यावर काम चालू आहे. त्यामुळे येथे नागरिक, स्थानिक नागरिक व इकडं जे हातावर पोट भरणारे जे काम धंदेवाले लोक आहे, त्यांना एवढा भयंकर त्याचा त्रास होतोय. सगळ्यांना आजार पडतोय लोक नागरिक इथं. आणि या खड्ड्यामुळे अत्यंत सकाळपासून एक 4-5 ते महिला आणि आमचे बंधूंचे मुले इथे पडले गेले त्या खड्ड्यामुळे. आम्ही प्रशासनाला आणि आयुक्त साहेबांना पण आणि इकडं जे इंजिनियर आहे निंबाळकर त्यांना पण वारंवार या संबंधित कळवलं गेलं होतं की हे खड्ड्या इकडं बुजून गेलं, बुजवा म्हणून, पण त्यांनी कोणतीही याची दखल घेतली नाही.
काम करणार.
तर मी आता आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब यांना एक प्रश्न विचारतो साहेब, की आपल्या ह्या भागात एवढे शासकीय कार्यालय आहे, प्रांत कार्यालय आहे, पाठीमागे आपलं पराग बिल्डिंग आहे, इकडे पूर्ण जिल्ह्यातून लोक इकडे येतात.
मोजणी खाता आहे.
तर ह्या लोकांना खूप याचा त्रास सहन करावा लागत आहे साहेब. तर आपल्याला एक कडकडीची विनंती आहे जिल्हाधिकारी साहेब, आपण ह्या विषयावर गंभीरताने दखल घ्यावी आणि येथील स्थानिक नागरिकांना एक गेल्या 7-8 महिन्यापासून जे त्रास होते त्याच्यापासून एक मुक्त व दिलासा करून द्यावी.
वो क्या हो रहा, वो शव आएगा, उसकी भी वीडियो काढ यार, गाड़ी आ रही है.
धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शनपासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.